आहोत. ही कचरा टाकायची जागा नाहीये, भान ठेवा, अभिनेते Pravin Tarde खडसावलंय. किल्ले रायगडावर कचरा टाकणाऱ्यांना त्यांनी चांगलं सुनावलंय. कचरा करणाऱ्यांवर Pravin Tarde हे संतापले. मराठी अभिनेते Pravin Tarde कचरा करणाऱ्यांवर चांगले संतापलेत. किल्ले रायगडाच्या पाहणीवेळी Pravin Tardeंना अनेक ठिकाणी कचरा दिसला. किल्ले रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी, त्यामुळे रायगडावर कचरा टाकताना भान असू द्या असं म्हणत त्यांनी पर्यटकांना चांगलं सुनावलंय.
खरं तर डॉक्टर विश्वास पाटील सरांबरोबर रायगड पाहायला आलोय. म्हणजे तिथल्या प्रत्येक भिंतीला हात लावताना, या दगडांना हात लावताना कधी तिथे तरी इथून महाराज गेले असतील, याला स्पर्श केला असेल, म्हणजे महाराजांच्या असण्याचा भास निर्माण होतो. आणि आपल्या लोकांनी काय केलंय बघायचंय तुम्हाला. म्हणजे आम्ही आत्ता फिरत होतो तर या ऐतिहासिक वास्तूच्या खपच्यांमध्ये हे बघा, हे बघा, म्हणजे ज्यांनी कुणी हे इथं टाकलं असेल त्या माणसाला मी मनापासून विनंती करतो, बाबा तू परत रायगडावर येऊ नको रे. हा, ही कचरा टाकायची जागा नाहीये. इथं आपल्या बापदाद्यांनी इतिहास घडवला, बापदाद्यांनी रक्त सांडलं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांची ही पवित्र भूमी आहे. आजही महाराज इथं आहेत, ते कुठेही गेलेले नाही, त्याचं भान ठेवा. हा,
आणि फक्त स्पर्श नव्हे तर परिस स्पर्श, म्हणजे लोखंडाला स्पर्श झाला की त्याचं सोनं होतं, तसं महाराजांनी या परिसराचं सोनं बनवलेलं आहे, परिसराचं सोनं बनवलेलं आहे.
वा, बघ ना, इकडे फिरव ना, तो रायगड दाखव ना, जगदीश्वराचं मंदिर दाखव. एवढे सगळे पर्यटक येतात, त्या सगळ्यांना एकच विनंती आहे, बाबांनो आपला रायगड स्वच्छ ठेवा रे. निदान रस्त्यावर पडलेला कचरा आम्ही उचलू तरी, पण असं दगड्यांच्या खापच्यात घातलेल्या या कचऱ्यांचंच आम्ही काय करायचं रे, कुठं कुठं शोधून काढायचे. हा, जपून आपल्या राजांचा आहे हा किल्ला, रायगड आपला आहे, आपला आपली राजधानी आहे बाळांनो.
चला
काळजी घ्या.
चला.